पांच एक सर्वभू समाजवादी धर्म निरपेक्ष लोकशाही गणराज्य

अंबेडकरांचा प्रतिमेस आपल्या शाळेचे मुख्याध्यापक धोत्रे सर यांनी मानल्या पण सरांचा विजय हो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय हो धन्यवाद सर संविधान दिन भारतीय संविधान दिन जय हिंद

निश्चितपणे प्राप्त करू यांचे आश्वासन देणारी बंधुता करण्याचा निर्धार करून आमच्या संविधान सभेत आठ दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर